मित्रांनो, शेतकऱ्यांचं आर्थिक जीवनमान सुधारण्यासाठी मोदी सरकार शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना राबवत आहे. त्यापैकीच एक पी एम किसान सन्मान योजना, जे पाचशे रुपये दर महिन्याला सरकार दोन हजार एकोणीस पासून देतो आणि याच्यामध्ये किती शेतकऱ्यांचं जीवनमान सुधारलं हे त्या सरकारलाच माहीत. परंतु वेगवेगळ्या या योजनांच्या माध्यमातून तुमच्या आमच्या मागे बऱ्याच अनावश्यक गोष्टींचा ससामिरा सरकार आपल्या मागे लावत असतो आणि या योजनेसोबतच अन्य काही लाभ तुम्हाला जर घ्यायचे असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. पी एम किसान सन्मान योजनेअंतर्गत तुम्हाला आता ही एकतीस जानेवारी पूर्वी ही क्रिया करणं आवश्यक आहे. आतापर्यंत तुम्ही सुखासमाधानाने कागदपत्र सतरा वेळ देऊन अठरा हप्ते घेतलेले आहेत, मात्र एकोणीसावा हप्ता जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी कराव्या लागणार आहेत. यासाठी पी एम किसानची जी काही अधिकृत वेबसाईट आहे तर त्यावर तुमच्या ज्या काही तुमची जी काही लाभार्थी स्थिती आहे तर ती तुम्हाला तपासावी लागणार आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर जर तुमचं नो स्टेटस येत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला के वाय सी वगैरे ह्या प्रक्रिया तुम्हाला परत कराव्या लागणार आहेत. जर तिथे यस असेल तर तुम्हाला काहीच करायची गरज नाही. पी एम किसान योजनेअंतर्गत सरकारने काही बदल केलेले आहेत. याच्यासाठी एक U P F R dot AgriStack dot G O V dot in या पोर्टलवर तुम्हाला स्वतःची नोंदणी करून ऑनलाईन पद्धतीने आपण शेतकरी नोंदणी करू शकता. यासाठी तुम्हाला आधार कार्ड आणि ज्याच्यावर ओ टी पी येतो म्हणजे मोबाईल नंबर लिंक असलेला आधार कार्ड लागणार आहे. शेतकरी त्या मोबाईल ॲपमध्ये फार्मर रजिस्ट्री अप आणि web portal U P F R dot AgriStack dot G O V dot in याद्वारे स्वतःची नोंदणी तुम्हाला करता येणार आहे. किंवा ही नोंदणी तुम्ही कॉमन सी एस सी सेंटरवर भेट देऊनही करू शकता. यासाठी आधार ओ टी पी मिळवण्यासाठी तुमच्याकडे मोबाईल नंबर असणं आवश्यक आहे. ही याची जी नोंदणीची मुदत आहे तर ती एकतीस जानेवारी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी एकतीस जानेवारीच्या आत ही नोंदणी करून या योजनेमध्ये तुम्हाला काय फायदे मिळणार आहेत तर याच्यामध्ये शेतकरी नोंदणी केल्यानंतर शेतकऱ्यांना पुन्हा पुन्हा ई के वाय सी करायची गरज भासणार नाही. कोणत्याही कागदपत्राशिवाय पात्रतेनुसार त्याच दिवशी डिजिटल के सी सीद्वारे बँकेकडून जास्तीत जास्त दोन लाखापर्यंत तुम्हाला कर्ज मिळू शकते. कृषी व कृषी संबंधित विभागाच्या सर्व योजनांमध्ये अनुदानाचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. शेतकऱ्यांना पीक कर्ज, पीक विमा भरपाई आणि आपत्ती निवारण मिळणं यातून सोपं होणार आहे.
किमान आधारभूत किमतीवर शेत खरेदीसाठी शेतकऱ्यांची जी काही नोंदणी ऑनलाईन माध्यमातून करता येईल, तर ती संस्थात्मक खरेदीदारांसाठी संपर्क साधून शेतकऱ्यांना त्याच्या पिकात रास्त भाव मिळू शकेल इत्यादी योजनांचा लाभ घेण्यासाठी हे तुम्हाला अपडेट करणं आवश्यक आहे. यासाठी तुम्ही स्वतः ती एक तर नोंदणी करू शकता किंवा जवळच्या कॉमन सी एस सी सेंटरला भेट देऊन ही नोंदणी करावी. तुर्तास धन्यवाद.